नमस्कार, मी जगदीश. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीलाच बातमी अमरावतीतून. अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचाराचा आजचा अंतिम दिवस आहे आणि अखेरच्या दिवशी दिग्गजांच्या सभा होणार आहेत. सोबतच या ठिकाणी शक्ती प्रदर्शन सुद्धा होणार आहे. अमरावती जिल्ह्यात Congress नेते Rahul Gandhi तसंच केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या सभा होणार आहेत. परतवाडा येथे मविआचे उमेदवार यांच्यासाठी या सभा होत आहेत. बळवंत वानखडे यांच्या प्रचारासाठी Rahul Gandhi यांची सभा होणार आहे. तर दुसरीकडे अमरावती येथील सायन्स कोर मैदान येथे नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची जाहीर सभा होणार आहे. प्रचाराचा शेवटचा दिवस असून संध्याकाळी 5 वाजता प्रचार तोफा थंडावणार आहेत. तर अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आज जोरदार प्रचार होणार आहे. 5 वाजता या सर्व प्रचार तोफा थंडावणार आहेत. एकीकडे बळवंत वानखडे यांच्या प्रचारासाठी मविआकडून Rahul Gandhi यांची सभा होतीये, तर दुसरीकडे नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची सभा होती आहे. आज अखेरच्या दिवशी दिग्गजांच्या सभा अमरावती मतदारसंघात होत आहेत. आज अमरावतीतील शेवटचा प्रचाराचा दिवस आहे. संध्याकाळी 5 वाजता प्रचार तोफा थंडावणार आहेत. त्यामुळे अखेरच्या दिवशी सर्वच पक्ष, सर्वच नेते यांच्याकडून जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात एकीकडे महायुतीकडून नवनीत राणा ह्या उमेदवार आहेत, तर मविआकडून बळवंत वानखडे हे उमेदवार आहेत आणि जोरदार प्रचार आज शेवटच्या दिवशी अमरावतीमध्ये होतोय. आज संध्याकाळी 5 वाजता प्रचार तोफा ह्या थंडावणार आहेत. त्याआधी दोन्हीकडून सभा होत आहेत. एकीकडे महायुतीकडून केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची सभा होणार आहे, तर दुसरीकडे बळवंत वानखडे यांच्या प्रचारासाठी मविआकडून Rahul Gandhi यांची सभा होणार आहे. आज 5 वाजेपर्यंत जोरदार प्रचार अमरावती लोकसभा मतदारसंघात होणार आहे. आज अंतिम दिवस आहे, त्यानंतर 5 वाजता या प्रचार तोफा थंडावणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे आपल्यासोबत जोडले. सुरेंद्र, आज शेवटचा दिवस आहे, प्रचार तोफा थंडावणार आहेत, मात्र दिवसभर सभा या अमरावती मतदारसंघात होत आहेत.
निश्चितच खरं तर आज अमरावतीच्या महायुतीच्या उमेदवार ज्या नवनीत राणा त्यांच्या प्रचारार्थ अमरावतीच्या सायन्स कोर मैदानावर या ठिकाणी एक भव्य सभाचं आयोजन करण्यात आलं. Amit Shah या ठिकाणी येणार आहेत, त्यांची सभेचं आयोजन करण्यात येत आहे. एकंदरीत जर बघितलं तर आज अमरावती जिल्ह्यामध्ये दोन भव्य दिव्य अशा सभा आहेत. दुसरीकडे Congress चे उमेदवार जे बळवंत वानखडे त्यांच्या प्रचारार्थ अमरावतीच्या परतवाडा या ठिकाणी Rahul Gandhi यांच्या सभेचं आयोजन आहे. मी सध्या उभा अमरावतीच्या सायन्स कोर मैदान आपण बघू शकतो की या ठिकाणी भव्य दिव्य अशा सभेची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. एकंदरीत या सभेसाठी संपूर्ण अमरावती जिल्ह्यातून लोक जे आहेत ते येणार आहेत. त्यांची व्यवस्था या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करण्यात आली आहे. जर बघितलं तर ही आता शेवटची सभा असणार आहे, कारण की प्रचाराचा अंतिम टप्पा या ठिकाणी आज सायंकाळी 5 वाजता प्रचार जो आहे तो संपणार आहे.
जी
आणि या दोन्ही सभेच्या दरम्यान नेमकं मतदारांमध्ये काय बदल होतो, काय समीकरण बदलतात हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. भव्य दिव्य या सभेचं आयोजन अमरावतीच्या या सायन्स कोर मैदानावर होत आहे. Amit Shah साधारणतः 12 वाजता या सभेच्या ठिकाणी येऊन ते संबोधित करतील आणि नवनीत राणा देखील या ठिकाणी या उमेदवार आहेत त्या ठिकाणी या ठिकाणी राहणार आहेत.
जी जी
देवेंद्र फडणवीस देखील या सभेच्या ठिकाणी
तर अमरावतीमध्ये सभा होत आहे, त्याची तयारी जोरदार सुरू आहे. सुरेंद्र, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.